नमस्कार, आज काय दिसत आहे? पाव दिसत आहे. पाहूया पावानी आज काय रेसिपी मी बनवलेली आहे. त्यासाठी पाव घेतलेले आहे, त्याला बारीक बारीक कुस्करून घेतलेला आहे. बारीक तुकडे करायचे किंवा ब्रेड समजा कधी उरला तर तोही घेऊ शकतात. आता तेल घ्यायचं आहे, तेलात राई घालायची आहे, चांगली तडतडू द्यायची आहे. तडतडल्यानंतर त्यात आता घालायचं आहे हिरव्या मिरच्या. ही रेसिपी आमच्या घरात सर्वांना आवडते, तुम्हीही नक्की ट्राय करा, मी इन्सिस्ट करते आणि करून बघा. त्यात हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे मी 2 घेतलेल्या आणि त्यात आता मी कांदा घालणार आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, थोडंसं मीठ घालणार आहे आता ह्यात, कारण कांद्यात मीठ घातल्यावर कांदा लगेच फ्राय होतो, चांगल्यापैकी पिंकिश होऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यात आता टमॅटो घालणार आहे. टमॅटो घातल्यावर मस्तपैकी एकजीव होऊ द्यायचा सगळं व्यवस्थितपणे. आणि त्यात आता परत बेताने मीठ घालायचं आहे आपल्या टेस्टनुसार आणि हळद घालायची आहे. आणि आता तिखट, बस, अजून काही इन्ग्रेडियंट लागणार नाही ह्याला. आता पाळी आली आहे, ह्याला फुल मिक्स करायची व्यवस्थितपणे, म्हणजे मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो पावाचा चुरा केलेला होता तो आपण तुकडे बारीक बारीक ते ह्यात घालून मस्त मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्यात तुम्ही साखरही चिमटीभर घालू शकता, त्यांनी थोडी वेगळी टेस्ट येईल, पण मी नाही घालत, मला नाही आवडत म्हणून. Ready, dish is ready to eat. हे तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यालाही करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यालाही, कधीही स्नॅक्स म्हणून झटपट मस्त फटाफट विदाऊट टेन्शन होणारी रेसिपी आहे चमचमीत. रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका छान छान रेसिपीसाठी. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा. बाय.